नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव अतुल सुनील खैरे, राहणार पाचपिंपळा, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. माझ्या नर्सरीचं नाव आराध्य हायटेक नर्सरी, पाचपिंपळा. आपण जर्मिनेशनसाठी netsurf कंपनीचं बायोफिट स्टीमरीच ह्या प्रोडक्टचा वापर केलेला आहे. कारण मला उन्हाळा दिवसामध्ये तर जर्मिनेशनसाठी काही एवढा प्रॉब्लेम येत नव्हता. उन्हाळा दिवसामध्ये जर्मिनेशन सगळ्यांचं होतं बऱ्यापैकी 60 ते 70%, पण थंडीमध्ये जर्मिनेशन करून देणारा मला एवढा प्रोडक्ट वाटला. कारण मी जवळजवळ 3-4 प्रोडक्ट वापरले आहेत, त्याच्यामध्ये netsurf कंपनीनं मला थंडीच्या स्टेमरिचनं थंडीच्या दिवसामध्ये पण 70 ते 80% माझं जर्मिनेशन करून दिलेलं आहे.
म्हणजे जर्मिनेशनला खूप चांगला रिझल्ट मिळाला.
जर्मिनेशनला एक नंबर मला स्टेमरिचचा रिझल्ट भेटलेला आहे. मी कंटिन्युअसली माझ्या साधारण मी 1 किलो जर बियाणं माझं जर्मिनेशनसाठी मला करायचं असेल तर मी साधारण एक 15 ते 20 ml स्टेमरिचचा वापर करतो. तर मला एकदम म्हणजे ज्या बियाणं अंकुरित होतं ते एकदम सुदृढ अंकुरित होतं, एकदम स्वच्छ पांढरं शिपट असं सुदृढ अंकुरण होतं. एकदम जबरदस्त रिझल्ट आहे. 70 ते 80% पपईमध्ये सगळ्यांना माहिती आहे उगवण क्षमता काय प्रमाणे होते, तर आपल्याला पपईमध्ये 70 ते आणि 15 नंबरमध्ये 70 ते 80% आपल्याला उगवण क्षमता स्टेमरिचची झालेली आहे.
म्हणजे पहिल्यापेक्षा नक्कीच चांगलं झालेलं आहे.
नक्की डबल झालेलं आहे.
हां, म्हणजे इतर जे नर्सरी उद्योजक आहेत त्यांनी प्रत्येकाने जर्मिनेशनसाठी स्टीमरिचचा वापर
100% वापरायला पाहिजे. एक वेळेस त्यांनी वापरले तर त्यांना दुसऱ्या वेळेस सांगायची गरज नाही.
गरज नाही. हे नक्की स्वतः अनुभव घेऊन बघणार आहे.
हो, स्वतः अनुभव.
साहेब, वापरल्याबद्दल धन्यवाद.